मुलांना शाळेच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत. मुलं घरी आहेत म्हटल्यावरती त्यांना मधल्या वेळेस खाण्यासाठी काही ना काही लागतंच. त्यामुळे आज आपण 15 ते 20 दिवस टिकणारा पदार्थ करणार आहोत. तसं तर 15 ते 20 दिवस टिकणारे पदार्थ भरपूर आहेत, पण चकली आणि चिवड्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आज आपण ही जी चकली करणार आहोत, या चकलीचं पीठ भिजवण्यासाठी मी तेलाचं इथे एक थेंब सुद्धा वापरलेला नाही. जरा देखील तेल न वापरता सुद्धा चकल्या मस्त काटेरी आणि खूप जास्त खुसखुशीत तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता चकलीला मस्त काटे आलेले आहेत आणि एका हाताने सुद्धा लगेच तोडल्या जात आहे. चकलीला रंग सुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे मस्त चटपटीत अशी ही चकली तयार होते. चला तर मग आपण बिना भाजण्याची चकली बनवायला सुरुवात करू. आजची ही चकली मी मुगाच्या डाळीपासून करणार आहे. तर त्यासाठी इथे मी कुकरच्या एका भांड्यामध्ये 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही चकली बनवण्यासाठी साल काढलेलीच मुगाची डाळ वापरायची आहे. यामध्ये पाणी टाकायचं आणि 2 ते 3 पाण्यांनी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. इथे आपण 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली असल्यामुळे यामध्ये 2 वाटी पाणी टाकायचं आहे. 1 ते 2 मिनिटांसाठी ही मुगाची डाळ आपण बाजूला ठेवून देऊ. दुसरीकडे मी एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये एखादं कापड किंवा रुमाल टाकायचा. ज्या कापडाचा रंग निघणार नाही किंवा शक्यतो पांढऱ्या कलरचाच कापड इथे वापरायचा आहे. मी इथे रुमाल घेतलेला आहे आणि या रुमालामध्ये 4 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आपण रोज घरी चपाती करण्यासाठी जे गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ इथे घ्यायचं आहे. फक्त पीठ घेत असताना ते चाळून घ्यायचं. याआधी आपण 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, तर 1 वाटी मुगाच्या डाळीसाठी 4 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. याच प्रमाणात तुम्ही 1 किलो किंवा 2 किलो चकल्या सुद्धा अगदी आरामात करू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला घट्ट बांधून याचं असं गाठोडं बनवून घ्यायचं आहे. बांधून झाल्यानंतर गव्हाचं पीठ कुकरच्या दुसऱ्या डब्यामध्ये ठेवायचं. आपल्याला मुगाची डाळ कुकरला शिजवून घ्यायची आहे आणि गव्हाचं पीठ वाफवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये खाली मुगाची डाळ ठेवायची आणि वरच्या बाजूने गव्हाचं पीठ ठेवायचं आहे. गव्हाचं पीठ वाफवत असताना त्यामध्ये पाणी जाऊ नये यासाठी यावरती झाकण ठेवायचं आणि कुकरचं झाकण लावून कमीत कमी 8 ते 10 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. 8 ते 10 शिट्ट्यांमध्ये मुगाची डाळ मस्त मऊसूत अशी शिजल्या जाते आणि पीठ सुद्धा वाफवून मस्त हलकं फुलकं होते. 10 शिट्ट्यांमध्ये तुम्ही बघू शकता मुगाची डाळ मस्त शिजलेली आहे. ही डाळ मस्त अशी घोटून घ्यायची आहे. डाळ घोटून झालेली आहे. आता गव्हाचं पीठ कसं वाफवलं गेलं ते बघू. गव्हाचं पीठ वाफवल्यामुळे त्याचा असा दगड तयार होतो, तुम्ही बघू शकता. असा पिठाचा गोळा किंवा दगड झाला तर समजून जायचं पीठ मस्त वाफवलं गेलेलं आहे. हा गोळा बऱ्यापैकी घट्ट असतो, तर याला आधी आपल्याला तोडून घ्यायचा आहे. तुम्ही याला खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ शकता किंवा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हलकसं ठेचून याला तोडून घेऊ शकता. इथे सर्व पीठ मी तोडून घेतलेलं आहे. या पिठाच्या खड्याची तर आपल्याला चकली बनवता येणार नाही, तर आधी आपल्याला याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे हे पिठाचे खडे टाकायचे आणि मिक्सरला चालू बंद करून याचं पीठ करून घ्यायचं.
इथे मी मिक्सर चालू बंद करून पीठ बनवून घेतलेलं आहे, पण या पिठामध्ये सुद्धा थोडेसे जाडसर कण राहतात, तर त्यासाठी आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळून घेतलेलं असल्यामुळे यामध्ये राहिलेले सर्व जाडसर कण निघून जातात. तुम्ही बघू शकता इथं बऱ्यापैकी जाडसर असे कण राहिलेले आहेत. चाळणीच्या वरती राहिलेले सर्व जाडसर कण किंवा खडे आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहेत. सोबतच उरलेलं सर्व पीठ सुद्धा अशाच पद्धतीने मिक्सरला बारीक करून चाळणीने गाळून घ्यायचं आहे. याच पद्धतीने सर्व खड्यांचं पीठ मी बनवून घेते. इथे चकलीसाठीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आपण पीठ भिजवायला घेऊ, तर त्यासाठी यामध्ये काही साहित्य टाकणार आहोत. तर सुरुवातीला 2 चमचे पांढरे तीळ टाकायचे, पोहे खाण्याचा 0.75 चमचा ओवा यामध्ये हाताने चोळून टाकायचा, चवीपुरतं किंवा 1 छोटा चमचा यामध्ये मीठ टाकायचं, छोटा 0.75 चमचा यामध्ये हळद टाकायची आहे. नंतर अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर टाकायची, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची, थोडीशी हिंग टाकायची आणि अर्धा चमचा जिरे सुद्धा टाकायचं. यामध्ये मी धने पावडर टाकायला विसरली आहे, तुम्ही 1 चमचा धने पावडर सुद्धा टाकायची आहे. सर्व मसाले टाकून झालेले आहेत. आता आपण जी मुगाची डाळ घोटून घेतलेली आहे ती सर्व डाळ यामध्ये टाकायची आहे. चकल्या मस्त खुसखुशीत होण्यासाठी गव्हाचं पीठ आपण आधीच वाफवून घेतलेलं आहे, त्यामुळे यामध्ये तेलाचा एक थेंब सुद्धा टाकायची गरज नाही. तुम्ही चुकून जरी यामध्ये जरा देखील तेल टाकलं तर चकल्या ह्या खूप जास्त तेलकट होतात. चकली बनवताना कुठलंही पीठ वाफवून घेतलं तर त्यामध्ये तेलाचं मोहन अजिबात टाकायचं नाही. सुरुवातीला मुगाच्या डाळीमध्ये जे पाणी आहे त्या पाण्यामध्येच पीठ एकत्र करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं गरजेनुसार पाणी टाकून याचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. नेहमी चकल्या बनवण्यासाठी जसं पीठ भिजवतं तसंच पीठ इथे भिजवायचं आहे किंवा चपातीसाठी पीठ भिजवतो अगदी त्यापेक्षा थोडंसंच घट्ट पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पीठ भिजवून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिट याला मुरवत ठेवायचं आहे. अंदाजे 15 ते 20 मिनिट झालेले आहेत, चकलीचं पीठ मुरत आहे. इथे पीठ मस्त मुरलेलं आहे आणि आधीपेक्षा थोडंसं घट्ट सुद्धा झालेलं आहे. या पिठापैकी छोटासा उंडा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. याला हलकसं मळून याचा रोल बनवून घ्यायचा आहे. पीठ भिजवत असतानाच मी याला चांगलं मळून घेतलेलं असल्यामुळे परत याला जास्त वेळ मळायची गरज पडली नाही. इथे रोल बनवून झालेला आहे. आता आपण चकली बनवण्यासाठी साचा तयार करू. साच्याला आतल्या बाजूने तेल लावून घेतलेलं आहे आणि चकलीची प्लेट सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची. नंतर बनवून घेतलेला उंड्याचा रोल यामध्ये व्यवस्थित दाबून दाबून भरायचा. यामध्ये हवा राहता कामा नये. रोल जरा जास्तच मोठा बनवलेला असेल तर शिल्लक राहिलेलं पीठ सर्व काढून घ्यायचं आणि झाकण लावून इथे आपला चकली बनवण्यासाठी साचा तयार झालेला आहे. आता आपण लगेचच याच्या चकल्या बनवून घेऊ. इथे एका ताटामध्ये मी चकल्या पाडून घेते. तुम्ही बघू शकता चकली बनवत असताना ती कुठेही तुटत नाही आहे किंवा याचे तुकडे पडत नाही आणि चकलीला काटे सुद्धा अगदी परफेक्ट आलेले आहेत. याचाच अर्थ समजून जायचं की चकलीचं पीठ हे मस्त भिजवलं गेलेलं आहे. पीठ जरा देखील सैल भिजवलं गेलं की चकलीला काटे व्यवस्थित येत नाहीत.
इथे मी थोड्याशा चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण लगेचच ह्या चकल्या तळून घेऊ. चकली तळण्यासाठी मोठ्या आचेवरती तेल सुरुवातीला कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत गरम तेलामध्ये एक एक करून चकल्या सोडायच्या आहेत. एका वेळेस तेलामध्ये बसतील एवढ्याच चकल्या तेलामध्ये टाकायच्या आहेत. एकाच वेळेस खूप जास्त चकल्या सुद्धा तेलामध्ये टाकल्या तर तेलाचं टेम्परेचर हे कमी होतं आणि चकल्या तेल पितात. थोडेसे बुडबुडे कमी झाल्यानंतर किंवा चकली तेलामध्ये सोडून 25 ते 30 सेकंद झाल्यानंतर चकल्या पलटून घ्यायच्या आणि गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय करायची. तेलामध्ये चकल्या तळत असताना चमच्याने त्याला सारखं हलवत राहायचं नाही आणि जास्तीत जास्त 3 वेळा चकल्या आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहेत. इथे तेलावरचे बुडबुडे तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. याचाच अर्थ चकल्या तळून झालेल्या आहेत. तर याला आपण तेलामधून बाहेर काढून घेऊ आणि काढत असताना त्यामधलं शक्य तितकं तेल नितळून घ्यायचं. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व चकल्या मी बनवून तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही या चकल्यांचा रंग बघू शकता, अगदी एकसारखा सर्व चकल्यांना रंग आलेला आहे आणि चकलीला काटे सुद्धा अप्रतिम आलेले आहेत. खूप सुंदर अशी ही चकली आपली दिसत आहे आणि चवीला सुद्धा तितकीच अप्रतिम लागते. ह्या चकल्या किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत हे तुम्हाला कळलंच असेल. आणि जरा देखील तेलकट ह्या चकल्या होत नाहीत. तेलाचा कमीत कमी वापर करून ह्या चकल्या बनवलेल्या आहेत. त्यामुळे आजच चकल्या तुमच्या घरी करून बघा. तुम्हाला कशा वाटल्या ह्या न विसरता कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.